जय हिंद. जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत लोकसभा 2019च्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था तसेच आचारसंहितेचे पालन करून लोकसभेची निवडणूक, मतदान व इतर कार्यक्रम शांततेने पार पडावा यासाठी आज मुख्यालय येथून प्रशिक्षण देण्यासाठी एक टीम खास जुन्नर पोलीस स्टेशन येथे आलेली आहे. या प्रशिक्षणाचे आयोजन माननीय पोलीस अधीक्षक पुणे यांच्या आदेशानुसार माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती दीपाली खन्ना यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर पोलीस स्टेशन व उपस्थित RCPचा स्टाफ यांच्याकरता सदरचे प्रशिक्षण आज आयोजित करण्यात आलेले होते. या प्रशिक्षणाचा उपयोग निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखावी व जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये व निर्भयपणे सदरची निवडणूक पार पडावी यासाठी केला जाणार आहे. या दरम्यान जर एखादा जमाव बेकायदेशीर झाला तर त्याला कसे नियंत्रित करावे याचे प्रशिक्षण यावेळी देण्यात आले. त्या प्रशिक्षणाचा लाभ उपस्थित अधिकारी व कर्मचारी यांनी घेतलेला आहे. जर निवडणुकीच्या दरम्यान एखादा प्रसंग किंवा यापुढे भविष्यात जमाव हाताळण्याचा प्रसंग आला तर त्या जमावाला कसे हाताळावे यासाठीचे हे प्रशिक्षण अत्यंत लाभदायक होते आणि त्या प्रशिक्षणाप्रमाणे आम्ही जमाव नियंत्रित करण्याचा भविष्यात वापर करू. जुन्नर पोलीस स्टेशन येथे उपस्थित पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांचे जुन्नर परिसरात संचलन घेण्यात आलेले आहे. या संचलनाचे शिस्तबद्ध संचलन बंदोबस्त परिसरात करण्यात आलेले असून त्यामुळे तेथील वातावरणात उत्साह व शांतता निर्माण झालेली आहे. यामुळे या संचलनामुळे पोलिसांचे मनोबल उंचावते आणि बंदोबस्त अधिक जोमाने नियमित पोलीस करतात. यासाठी आज उपस्थित बंदोबस्ताचे अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून बंदोबस्त परिसरात संचलन करण्यात आलेले आहे.